हॅलो, नमस्कार. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर पार्ट 1मध्ये आपण बघितलं होतं की लोणच्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं, ह्या फोडीना आवळ्याच्या. तर आता इथे मी एक चमचा ऑलरेडी मसाला टाकला आहे, आता हा दुसरा टाकते. अंदाजाप्रमाणे आपल्याला कमी तिखट किंवा जास्त तिखट आवडणाऱ्यांनी आपल्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही टाकू शकता. तर आता इथे मी जवळपास 4 चमचे तिखट घेतले, लाल तिखट. हळद ह्याला ऑलरेडी आहे. तर मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे, जसा मी मागे वाटला होता. तर थोडीशी बडीशेप, थोडंसं मोहरी आणि त्यामध्ये हे घातले मेथी. मेथी जास्त नाही टाकले, अगदी पाव चमचा. पण ह्या बाकीच्या गोष्टी मी बडीशेप 1 चमचा घेतले आणि बाकीचे 4 ते 5 चमचे मोहरी घेतले. आणि ते तेल मी मागच्या वेळी गरम म्हणजे वेळ नव्हता मला डब्यांमुळे, तर आज मी तेल गरम करून ठेवलं होतं, त्यामुळे आता हे बऱ्यापैकी थंड झालं आहे. तर यामध्ये मी हिंग घातलं आहे जेव्हा ते थंड होत आलं तेव्हा, म्हणजे बऱ्यापैकी हिंग तडतडला होता आणि मोहरी टाकून चेक केले. तर आधी हा मसाला ह्या सर्व फोडींना लावून घेते आणि मग आपण हे बरणीत भरून झालं की आपण त्यामध्ये तेल ओतूया. तर आता आपण हे मसाले सगळे एकत्र करूया. मागच्या वेळी मी खलबत्त्यामध्ये असे जरा भरड केली होती, पण आज थोडं मला वेळ नसल्यामुळे मी शॉर्टकट मारला आहे, मिक्सरला लावलं आहे. तर आता इथे मसाला बघू शकता तुम्ही, पूर्ण फोडीना हा कोट झालेला आहे. आता ह्यामध्ये मी फोडीना चव बघितली तर मीठ आहे, आहे ना बाबू मीठ खाऊन बघितलंस ना तू लोणचं कसं आहे? टेस्टी झालं आहे ना? हां, व्हेरी गुड. तिखट झालं आहे ना छान असं स्पायसी? हां. तर आता मी ही बरणी इथे पुसून ठेवली आहे. तर ह्या बरणीत आता हे मी लोणचं भरते आणि मग त्यामध्ये हे तेल ओतते. थोडंसं मीठ घालते कारण तेल पण येणार आहे त्यामध्ये. अजून हवं आहे बाबू? ते बघा माझ्या मुलाला अजून हवं आहे, त्याला ते त्याची चव फार, हातात नको आग कर असं, मसाला डोळ्याला लागेल. त्याला ही चव फार आवडले. छान आहे ना, टेस्टी. तर आता हे बघू शकता ही 1 किलोची बरणी आहे, पण हे थोडंसं कमी भरलं आहे कारण पूर्ण 1 किलो आवळे नव्हते ते. 50 रुपये किलो, मग त्यांनी मला 40 रुपयाचे जेवढे बसतात तेवढे दिलं, कारण बाकीचे आवळे खराब होते. तर आता यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. तर आता तेल लावल्यावरती आपला कलर किती सुंदर आला आहे बघा. मसाला पण आपला मस्त परफेक्ट झाला आहे आणि फोडीना रंगत पण छान आली आहे, लाल प्लस तो भाजलेल्या मसाल्याचा हे कलर असा आपला मिक्स कलर आलेला आहे. तर आता हे मी बाहेर 1-2 रात्र बाहेर ठेवणार आणि मग पुन्हा हे फ्रीजमध्ये ठेवेन, कारण कसं आहे पावसाळा आहे, तर ह्या फोडींना वरती ज्या तेलाच्या वर राहतात त्या फोडींना बुरशी लागू शकते. एक 2-3 दिवसांनी मुरलं ना लोणचं की मी हे आत ठेवते, कारण तसं पण हे लगेच खायचं नाही आहे. आता श्रावण चालू झाला की मग हे आपण काढायचं आहे. तर अशा फोडी सगळ्या खाली बुडायला पाहिजेत. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं लोणचं इथे बघू शकता, मस्त टेस्टी लोणचं बनवून तयार आहे. तर लोणचं आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.